असं नाही, स्पष्ट म्हणा. अरे बाळांनो, गुड मॉर्निंग स्पष्ट म्हणा. असं असं. चला, कुठे निघालात?
सर, आता तर तुम्ही म्हणालात की चला म्हणून.
अरे बाळा, चल ना, हजेरी घेऊ असं म्हणायचं होतं मला. जा, जागेवर जाऊन बस. चला, हाजरी द्या.
सर, आम्ही कुठे देणार हाजरी? तर तुमच्या जवळच आहे की.
बस जागेवर, मला शाळा शिकवतो. पण मी नाव वाचतो, तुम्ही उपस्थित म्हणा. हा, चिकू.
उपस्थित.
दोडके.
उपस्थित.
भोपळा.
उपस्थित.
कारलं.
उपस्थित.
बटाटा.
उपस्थित.
टमाटर.
उपस्थित.
अरे वा वा वा, टमाटर रोज येतोय.
हो सर, त्याचा भाऊ उतरल्यापासून रोजच येतोय.
बस खाली, हाजरी संपली.
आत येऊ सर?
हा, वाचाळा कुठला? होई बाजूला. आलास ना वर्गात, का उशीर झाला?
सर, एका माणसाचे ना 100 रुपये हरवले होते.
हो, पण तुला उशीर का झाला?
सर, मी ना त्या 100 रुपयावर पाय देऊन थांबलो होतो.
बाय, बस जागेवर. हे शांत बसा रे. काल मी गृहपाठ पूर्ण करायला सांगितला होता. कोण कोण केला गृहपाठ पूर्ण? त्यांनी हात वर करा. अरे रे रे रे, हा पायासारखा हात कोणाचा?
नाही सर, तो पायाच आहे.
कोण आहे ते? उठून बघा. का पाय वर केलास?
सर, गृहपाठ पूर्ण झाला नाही म्हणून.
गृहपाठ का पूर्ण केला नाही?
सर, लाईट नव्हती.
अरे मग मेणबत्ती लावून गृहपाठ पूर्ण करायचा ना.
सर, काडीपेटी देवघरात होती.
मग काडीपेटी देवघरातून घ्यायची.
सर, आंघोळ झाली नव्हती.
ए, आंघोळ का केली नाही?
सर, बोरला पाणी नव्हतं म्हणून.
अरे मग बोर चालू करून पाणी घ्यायचं ना.
सांगितलं ना सर, लाईट नव्हती म्हणून.
काय? बर, बस जागेवर. तर मुलांनो, अरे मुलांनो, जरा हळू बोला जावा रे. दोन हार्ट अटॅक येऊन गेले, तिसरा आणू नका रे. हा, असं जरा.
काल मी तर मुलांना, काल मी उजळीला वेगवेगळ्या चाली लावायला सांगितल्या होत्या. कोण कोण लावल्या उजळीला वेगवेगळ्या चाली? उठ बटाट्या, कोणती चाल लावली उजळीला?
सर, माझे बाबा ना ऑर्केस्ट्रा मध्ये काम करतात, हा, म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावली आहे.
मन पाहू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21.
वा, छान बस खाली. माझ्या जुन्या आठवणीला उजाळा दिलास रे तू. राहू द्या, तुम्हाला नाही समजणार. उठ रे काळ्या, कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझे बाबा ना मिलिटरी मध्ये काम करतात, म्हणून मी मिलिटरीची चाल लावली.
मन पाहू.
एक, 2, 3, दाय मुडंगे दाय मुड, 4, 5.
पसा घेऊन
खाली बसेंगे, खाली बस.
उठ कारल्या, कोणती चाल लावली उजळणीला?
सर, माझ्या वाला शायरी ती शायरी, म्हणून मी पहाटेची चाल लावली.
मन पाहू.
ओम नमो श्री जगदंबे. नमन तुझं अंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तंतन्याचा, डफावर थाप तंतन्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. उजळणीचे गाव.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या गुरुजीसाठी, सर्वांनी टाळ्या वाजवायच्या.
1, 2, 3, 4, 5, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 19, 20, 21, जी जी जी, 19, 20, 1 आणि 1 2 होतात, 2 आणि 1 3 होतं, 3 आणि 1 3 मध्ये 1 मिळाला तर 4 होतं आणि 4 मधून 1 मिळाला तर 5 होतं. म्हणून मी असे 1 1 1 1 मिळून फोडत उजळणी तयार होते. आणि म्हणून मी उजळणीची गुणगान गातो आणि म्हणून जातो. 1 2 3 4 5.
वा छान बसकाने पोट्टा मट्या कोणती चाल लावली उजळणीला?
सर माझ्या बाबांना भटजी आहेत म्हणून मंगळाची चालवली.
मन पाहू.
बे एक बे बे दुनी चार रे, बे त्रिचा बे चौक बे पंचदा बे सकून 12 रे. आमच्या गुरुजीचं लग्न लवकरात लवकर अशी मला सावधान.
टाळ्या टाळ्या.
हा आपण कोण? बरं झालं मुलांना मला सावधान केला, नाही तर बोलत झालं असत. आज मला कळला सावधानचा अर्थ.
नमस्कार सर.
नमस्कार.
नाही राम राम.
राम राम.
नाही नमस्कार सर.
नमस्कार. पुढे बोला.
माझ्या मुलाला का मारलं तुम्ही?
अहो त्याच्या भल्यासाठी शिक्षा केली आहे त्याला, त्यात कुठं बिघडलं? तो अभ्यासच करत नाही.
अहो इंग्रजीत सोडा, मराठीत हिंदीत सुद्धा माझं पोरग ABCD म्हणतंय. आता उगाच मारलं तुम्ही त्याला. हुशार आहे माझं पोरग.
हुशार. आणि तुमचं पोरगा कुठे चिक्या? सांग भारतात इंग्रज का आले?
सर त्यांना तिकडे करमत नव्हते म्हणून ते इकडे आले.
पाहिली का चिक्याची हुशारी? बरं मला सांग, भारताची राजधानी कोणती?
हा हा लातूर.
बरं मला सांग, सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
सर सर्वात जास्त पाऊस ना जमिनीवर पडतो.
पाहिली का चिक्याची हुशारी?
अहो पर ABCD येते की त्याला?
अहो हे सर आबा, या इंग्लिशचं भूत आमच्या डोक्यात इतकं भिनलंय की आम्ही खरा इतिहास विसरायला लागलो आहोत. माणसाला खरा इतिहास आल्याशिवाय माणसाचे भविष्य घडवता येणार नाही. अहो या सेमी इंग्रजीमुळे आईची मम्मी झाली. अहो हा इतिहास वाचन नसल्यामुळे अहो शिक्षा केली त्याला.
माफ करा गुरुजी, हे समजा का आपणाला कळत नाही बघा. तुम्हाला जे करायचे ते करा, पोराला शिकवा. येतो मी आता.
या. तर मुलांना कुठे होतो मी?
असं असं. तर मुलांनो, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांची प्रगती पाहायला साहेब येणार आहेत. येतील इतक्यातच. ते येईपर्यंत आपण एक छानसा धडा शिकवायला चालू करूया.
Good morning sir.
बसा खाली. तुम्ही उठा.
आ?
तुम्हाला नाही सांगितलं बसायला. मी मुलांना, मी तुमच्या शाळेवर तुमची प्रगती पाहण्यासाठी आलेलो आहे. मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तुम्ही त्यांची उत्तर द्यायची बरं का? गुरुजी, हजेरी पत्रक पाहू.
आ? आ? आ?
ए बाळा, उठ रे. How are you? माझं काही चुकलं का गुरुजी?
नाही नाही, एवढे अवघड शब्द ऐकायची मुलांना सवय नाही म्हणून जरा गोंधळले.
बरं, बस खाली. ए बाळा, उठ रे तू. मला पाचचा पाडा म्हणून दाखव पाहू.
5 1 5, 5 2 5, 5 1 5, 5 2 5, 5 5 5, 5 1 5, 5 5 5, 5 8 5, 5 9 5, 5 8 5.
अहो, त्याला पाडा शिकवला होता त्याला, पण काही पण म्हणा साहेब, पाडा विसरला. मात्र पाड्याची धून लक्षात आहे बरं का त्याच्या.
बर. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, रावणाची लंका कुणी जाळली?
आई शपथ सर, मी नाही जाळली, बटाट्यानी जाळली असेल. याला बहाणा काढायची खूप सवय.
मायच्यान सर, मी आपण नाही जाळली. टमाटो खोटे बोलतोय. जाळली असेल कोणीतरी, माझ्यावर नाव घालतोय.
गुरुजी, तुम्हीच सांगा कुणी जाळली?
काय मला पण माहित नाही. मी तर 2 दिवस झाला रजेवर होतो, सोयरी करण्यासाठी गेलो होतो. मला कसं माहित असणार हा रावणाची लंका कुणी जाळली?
बर, जाऊ द्या. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला?
26 जानेवारी 2016ला.
अरे मूर्खा, 12 26 जानेवारीला स्वतंत्र झाला का?
तुम्ही गप्प बसा, मी विचारतोय ना त्याला.
आ?
बस खाली. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, बॉडीगार्ड पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
सलमान खान.
ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ए ए ए ए ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ढिंकची गा ए ए ए ए ए ए ए ए ए ढिंकची गा ढिंकची गा ढिंक.
वा, बस खाली. ए बाळा, उठ रे तू. मला सांग, सिंगम पिक्चर मध्ये कुठला हिरो आहे?
अजय देवगण. आता माझी सटकली, आता माझी सटकली.
तुझा राग येतोय.
आता माझी सटकली.
मला रडू येत.
आता माझी सटकली.
काय चाललंय गुरुजी हे?
नाही, थोडा विनोद झाला.
बर, ह्यांना अभ्यासातला प्रश्न विचारला तर एकालाही येत नाही आणि पिक्चर मधल्या प्रश्नांची अचूक उत्तर दिली ह्यांनी. ह्याला जबाबदार कोण?
यांच्या सभोवताचं वातावरण, यांचे घरचे वातावरण आणि आई वडील सुद्धा बरं का.
ते कसं काय गुरुजी?
अहो, टीव्हीवर एखादी चित्रपट लागला की सर्वजण बसून पाहतात, पण शाळेबद्दल कोणी सुद्धा विचारत नाही. एवढंच नाही तर घरचे कामे लावतात, गाई गुरे राखायला लावतात.
होय, बरोबर आहे गुरुजी तुमचं. प्रत्येक पालकाने आपल्या पाल्याची प्रगतीविषयक चौकशी केली पाहिजे.
कोणत्याही पालकाने आपल्या पाल्यासमोर धूम्रपान करू नये.
हे अगदी योग्य आहे. प्रत्येक पालकाने आपल्या पाल्यावर काटेकोरपणे लक्ष दिले पाहिजे.
आपल्या आवडीनिवडी आपल्या पाल्यावर लादू नये.
हे अगदी बरोबर आहे गुरुजी तुमचं.
संस्काराची रुजवणूक आपल्या पाल्याच्या मनात निर्माण करावी.
बरोबर आहे. लहान वयातच आपल्या पाल्याजवळ मोबाईल आणि वाहने देऊ नयेत.
हे अगदी बरोबर आहे.
चला तर सर, मी येतो.
या. तर मुलांना शिकून मोठं व्हायचं बरं का, दररोज शाळेत यायचं बरं का. हा, तर मी काल शिकवलेली कविता म्हणा पाहू.
जमी सलाम करे, आसमां सलाम करे, करे वो काम की सारा जहां सलाम करे. जमी सलाम करे, आसमां सलाम करे, करे वो काम की सारा जहां सलाम करे. तुम्हारे कारवां को हर गवाह सलाम करे, करे वो काम की सारा जहां सलाम करे. ना दो जुल्म की आंधी तुम फौलाद बनो, हक में मिलकर भी कौम के औलाद बनो. तुम्हारे कारवां को हर गवाह सलाम करे, करे वो काम की सारा जहां सलाम करे. करे वो काम की सारा जहां सलाम करे, करे वो काम की सारा जहां.
सर्वांनी टाळ्या वाजवल्यात.